नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, गहू, मका आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावातील चढउतार थांबायचं नाव घेईनात. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव बारा डॉलरच्या आसपास दिसत आहेत. आज दुपारी सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट एकोणीस डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे भाव तीनशे पंच्याहत्तर डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले आहेत. सोयाबीनचे भाव आजही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनवरील हा दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस वायद्यांमध्ये आणखी नरमाई आली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे पंच्याहत्तर सेंट प्रतिपाऊंडच्या खाली आले होते. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे चौऱ्याहत्तर पॉईंट तेहतीस सेंट प्रतिपाऊंडवर आले होते, तर देशातील वायदे पंचावन्न हजार नऊशे रुपये प्रतिखंडीवर होते. बाजारातील कापूस आवक छत्तीस हजार गाठींवर होती. बाजारातील ही आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, पण कापूस बाजारावरील दबाव आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. कांद्याचे भाव मागील काही दिवसांपासून दबावातच आहेत. सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे भारतातून होणारी निर्यात कमी झाली. यामुळे भारतातील कांदा भावावरील दबाव कायम आहे. कांद्याला सध्या सरासरी भाव पातळी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सरकारने निर्यात शुल्क काढल्यास निर्यात वाढून शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळेल असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भाव पातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला चांगली मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाचीही खरेदी सुरूच आहे, त्यामुळे मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाची भावपातळी कायम आहे. गव्हाचे घटलेले उत्पादन आणि सरकारची खरेदी याचा गव्हाला आधार मिळत आहे, पण दुसरीकडे सरकारच्या धोरणांचाही दबाव दरावर दिसून येत आहे. सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.